सर्वांना मनापासून नमस्कार. आज आपण बनवतोय shahipaneer. जर अचानक आपल्या घरी पाहुणे आले, आपण विचार करत बसतो भाजी काय करायची, तर या ठिकाणी पनीरची भाजी सर्वात बेस्ट आहे. आज आपण हॉटेलसारखी चव येईल अशी भाजी बनवतोय. अर्धा किलो पनीर घेतलेले फ्रेश, काजू घेतलेले पंधरा, बदाम घेतलेले पंधरा, मीठ, हळद, कांदा, टोमॅटो, लाल मसाला चमचभर, shahipaneer मसाला घेतला ॲव्हरेजचा एक चमच, तूप घेतलं. फ्रेश पनीर आणलेले आहे अर्धा किलो दुकानातून. आता ते कापून घेऊ. मस्त बारीक काप करायचे, फोडी करायचे व्यवस्थित, असं चौकोनी फोडी करायच्या. कढई तापत ठेवली, कढई तापली गेली, तूप टाकलं, पनीरच्या फोडी केलेले. आता पनीर टाकून देऊ आपण कढईत. कढईत भाजून घ्यायचं पनीर मस्त. पनीर व्यवस्थित ब्राऊन कलर भाजून घ्यायचं. न भाजल्यास आंबटपणा जाणवतो, त्याच्यामुळे आपण पनीर भाजूनच घ्यायला पाहिजे. पनीर भाजलं गेलेले व्यवस्थित. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं पनीर. बदाम काजू तुपात मस्त भाजून घ्यायचे, ते पण खरपूस होऊ द्यायचे व्यवस्थित. यांना एक डिशमध्ये आपण काढून घ्यायचं, भाजले गेलेले आहेत. आता कांदा कापायचा. कांदा हा आपण कापून घेतोय, जाड जाड फोडी करतोय, कारण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, पेस्ट करायचे, त्याच्यामुळे आपल्याला जाड फोडीच पाहिजे. कांदे कापले गेले, आपण टमाटे कापून घ्यायचे. टमाटे पण जाड कापायचे, मिक्सरमध्ये दळायचे आहेत म्हणून जाडच पीस करायचे आहेत. कढई गॅसवर ठेवली, तापू दिली, तेल टाकलं. आता मिश्रण टाकायचं आहे आपल्याला. मिश्रण मस्त भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित लाल बनवू द्यायचं. बदाम काजू मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, मग त्याचं पेस्ट आपण कढईत टाकायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं मिडियम फ्लेमवर गॅसवर ठेवायचं. मध्ये मध्ये चांगलं मिक्स करत राहायचं. आता आपण लाल मसाला टाकतोय. लाल मसाला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. पनीर मसाला टाकून घ्यायचा, हळद टाकायची, मीठ टाकायचं, ते पण व्यवस्थित मिक्स करायचं.
आता आपण हे पनीर भाजलेलं, तुपात भाजलेलं पनीर टाकून द्यायचं आहे व्यवस्थित मस्त चाळून द्यायचं आहे. चाळल्यानंतर खमंग वास येतो आहे भाजीचा. एक मोठा ग्लास पाणी टाकायचं, थोडी घट्टच भाजी राहू द्यायची, घट्टच छान लागते पुरीबरोबर पोळीबरोबर. आता झाकण ठेवायचं आहे सात मिनटं आपल्याला मिडियम फ्लेमवर राहू द्यायचं आहे. आता सात मिनटं झालेले आहे, झाकण काढलेले आहे, मस्त गिरवी आलेली आहे भाजीला, कलर पण छान आलेला आहे. तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.